नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया त्रिकोणाच्या तिन्ही बाजू दिल्या असता त्रिकोणाचे क्षेत्रफळ कसे काढायचे. त्यासाठी आपल्याला एक सूत्र वापरावे लागेल, त्यालाच आपण हिरोचे सूत्र असे म्हणतो. तर त्रिकोणाची परिमिती म्हणजे त्रिकोणाच्या तिन्ही बाजूंची बेरीज असते. समजा एका त्रिकोणाच्या बाजू ए, बी व सी आहेत, तर त्या त्रिकोणाची परिमिती होईल ए अधिक बी अधिक सी व अर्धपरिमिती म्हणजे परिमिती भागिले दोन. तर अर्धपरिमिती होईल ए अधिक बी अधिक सी भागिले दोन. तर अर्धपरिमिती एस या चिन्हाने दर्शवतात. तर हिरोचे सूत्र काय सांगते? त्रिकोणाचे क्षेत्रफळ बरोबर वर्गमूळ चिन्हात एस पहिल्या कंसात एस वजा ए, दुसऱ्या कंसात एस वजा बी, तिसऱ्या कंसात एस वजा सी. इथं लक्षात ठेवा, एस म्हणजे त्रिकोणाची अर्धपरिमिती व ए म्हणजे पहिली बाजू, बी म्हणजे दुसरी बाजू व सी म्हणजे तिसरी बाजू. आता आपण एक उदाहरण बघूया. एका त्रिकोणाच्या बाजू पंचेचाळीस सेंटीमीटर, एकोणचाळीस सेंटीमीटर व बेचाळीस सेंटीमीटर आहेत, तर त्या त्रिकोणाचे क्षेत्रफळ कसे काढायचे? तर आपण आधी अर्धपरिमिती काढून घेऊया. तर अर्धपरिमिती बरोबर ए अधिक बी अधिक सी भागिले दोन. इथं पहिली बाजू ए म्हणजे पंचेचाळीस अधिक बेचाळीस अधिक एकोणचाळीस भागिले दोन. इथं पंचेचाळीस पंचेचाळीस अधिक बेचाळीस अधिक एकोणचाळीस बरोबर एकशे सव्वीस भागिले दोन. एकशे सव्वीस भागिले दोन बरोबर त्रेसष्ट. आता त्रेसष्ट ही त्या त्रिकोणाची अर्धपरिमिती झाली. मग आता आपण हिरोचे सूत्र वापरूया. वर्गमूळ चिन्हात यस कंसात यस वजा ए, दुसऱ्या कंसात यस वजा बी आणि तिसऱ्या कंसात यस वजा सी. आता याच्यामध्ये आपण किमती घालूया. वर्गमूळ चिन्हात त्रेसष्ट पहिल्या कंसात त्रेसष्ट वजा पंचेचाळीस, दुसऱ्या कंसात त्रेसष्ट वजा बेचाळीस, तिसऱ्या कंसात त्रेसष्ट वजा एकोणचाळीस. आता त्रेसष्टमधून पंचेचाळीस गेल्यानंतर अठरा राहतील, त्रेसष्टमधून बेचाळीस गेल्यानंतर एकवीस राहतील व त्रेसष्टमधून एकोणचाळीस गेल्यानंतर चोवीस राहतील. आता आपण या संख्यांची विभागणी करूया. म्हणजे विभागणी कशी करायची ते आता लक्षपूर्वक बघा. आता आपल्याला माहिती आहे की सात नव्वे त्रेसष्ट म्हणून आपण सात नव्वे त्रेसष्ट लिहिलं. त्यानंतर बेन नव्वे अठरा म्हणून आपण दोन गुणुले नऊ लिहिलं. त्यानंतर आपल्याला माहिती आहे की तीना सत्ते एकवीस म्हणून आपण तीन गुणुले सात लिहिलं. त्यानंतर आपल्याला माहिती आहे बारा गुणुले दोन बरोबर चोवीस म्हणून आपण बारा गुणुले दोन लिहिलं. आता आता आपण दुसऱ्या टप्प्यात आणखी खोल विभागणी करूया. तर साताची विभागणी होऊ शकत नाही म्हणून आपण सात लिहिलं. आता नऊची विभागणी होऊ शकते म्हणजे तीन गुणुले तीन बरोबर नऊ म्हणून आपण तीन गुणुले तीन लिहिलं. इथं दोनची विभागणी होऊ शकत नाही म्हणून आपण दोन जसेच्या तसे लिहिले. आता परत इथं नऊची विभागणी आपण तीन गुणुले तीन अशी केली. ह्या तीनची विभागणी होऊ शकत नाही म्हणून आपण तीन जसेच्या तसे लिहिले. त्यानंतर सातची विभागणी होऊ शकत नाही म्हणून आपण सात लिहिले. आता इथं बाराची विभागणी होऊ शकते म्हणजे तीन चौक बारा म्हणून आपण तीन लिहिले आणि चारची परत आपल्याला विभागणी दोन गुणुले दोन अशी केली व हे शेवटचे दोन जसेच्या तसे लिहिले. आता इथं आपल्याला वर्गमूळ चिन्ह काढून टाकण्यासाठी प्रत्येक जोडीतील एकच अंक घ्यायचा. म्हणजे इथं बघा ह्या सात आणि या सातला मिळून एक सात घेतले. त्यानंतर या तीन आणि या तीनमधून आपण एक घेतले, एक तीन घेतले. नंतर या दोनमधून आणि या दोनमधून आपण एक दोन घेतले. त्यानंतर या तीनमधून या तीनमधून आपण एक तीन घेतले व या तीनमधून आणि या तीनमधून सुद्धा एक तीन घेतले आणि हे दोन आपण घेतले. आता यांचा गुणाकार केल्यानंतर उत्तर येईल सातशे छप्पन्न. म्हणजे त्या त्रिकोणाचे क्षेत्रफळ असेल सातशे छप्पन्न चौरस सेंटीमीटर. अशाच प्रकारच्या आणखी व्हिडिओसाठी आपल्या Study view चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.